म्हणजे बुद्धाचं आहे ते बुद्धाच्यानंच जाळावं आणि मराठ्याचं आहे ते मराठ्यावरच जाळावं आणि वडराचं आहे ते वडराच्याने जाळावं.
नाही नाही, जाळता येत नाही. हिंदू समाजाच्या याच्यामध्ये बौद्ध समाजाचं अंत्यविधी करता येत नाही. आता पण काय आम्ही प्रयत्न केला नाही, गावामध्ये वातावरण शांतता राहावं म्हणून. आम्ही अल्पसंख्याक लोक असल्यामुळं आम्ही हिंदूच्या ह्याच्यामध्ये आता पण कोणी स्मशानभूमीमध्ये गेलो नाहीत. आम्ही जेवायला एका पंक्तीत बसत नाहीत आणि मंदिरामध्ये सुद्धा मारुती हनुमान मंदिर असो किंवा महादेव मंदिर असो, गावामध्ये एसीच्या किंवा इतर जातीच्या लोकांना प्रवेश नाही.
तुम्ही कितीही मोठे बौद्ध समाजातले पैसेवाले असा किंवा पदानी पोस्टनी किंवा नोकरीनी मोठे असा, फ्लॅट दिला जात नाही, किरायानं घर दिलं जात नाही, किरायाने सोडा तुम्हाला विकत घेतो म्हटलं तरी तुम्हाला चांगल्या वस्तीमध्ये घरसुद्धा मिळत नाही.
बुद्धाचं आहे ते बुद्धाच्यानंच जाळावं आणि मराठ्याचं आहे ते मराठ्यावरच जाळावं आणि वडराचं आहे ते वडराच्याने जाळावं.
जी स्मशानभूमी आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी आहे का?
हां, प्रत्येकाची वेगवेगळे आहे. वडर समाज वेगळे आहे, लमाण्याचे वेगळे आहे, गोसाई आहेत, बौद्ध समाज आहेत, मराठा समाज आहेत. ते नदीच्या काठला वेगवेगळ्या पेंडावर स्मशानभूमी जसं हे झालं त्याप्रमाणे अंत्यविधीचा कार्यक्रम करतात.
त्यांच्या जागेवर बौद्ध समाजाचा माणसाचा मृतदेह जाळता येतो का?
नाही नाही, जाळता येत नाही. हिंदू समाजाच्या याच्यामध्ये बौद्ध समाजाचं अंत्यविधी करता येत नाही.
आतापर्यंत तसा काही प्रयत्न झाला किंवा?
आता पण काय आम्ही प्रयत्न केला नाही, गावामध्ये वातावरण शांतता राहावं म्हणून. आम्ही अल्पसंख्याक लोक असल्यामुळं आम्ही हिंदूच्या ह्याच्यामध्ये आता पण कोणी स्मशानभूमीमध्ये गेलो नाहीत आम्ही.
जिवंतपणी माणसाला गोचिडाप्रमाणे चिकटलेली जात शेवटी स्मशानात जाईपर्यंत माणसाचा पिच्छा सोडत नाहीये. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली तरीही भारताला कुरतडणारी ही जातीयतेची कीड अजूनही जिवंत असल्याची उदाहरणं आपल्याला नांदेडच्या खडकूतसारख्या गावात आजही दिसतात. हीच परिस्थिती महाराष्ट्रातील अनेक गावात आजही पाहायला मिळते.
स्मशानभूमीची प्रॉब्लेम असा आहे प्रॉब्लेम की दलिताची वेगळी आणि सवर्णाची वेगळी स्मशानभूमी आजही इथे महापालिका प्रशासन असताना देखील कायम आहे. ती आजही आमची डेव्हलप नाही, कारण का दुर्लक्षित आहे काय माहीत नाही, दलित म्हणून असेल काही असेल कारण त्यामागे. तेव्हाच्या असणाऱ्या व्यवस्थेने देखील आम्हाला स्मशानभूमी नाकारली होती, पण हळूहळू आम्ही संघर्ष केल्याच्या नंतर प्रेत रस्त्यामध्ये ठेवून लिमगाव पोलीस स्टेशन तेव्हा आम्हाला होतं, लिमगाव पोलीस स्टेशनला रिपोर्ट करायचा आणि नंतर त्या पोलीस बंदोबस्तामध्ये अंत्यसंस्कार करायचे, अशी त्यावेळेसची परिस्थिती होती. आणि आजही परिस्थिती अशी आहे की सवर्णासाठी वेगळी स्मशानभूमी आणि दलितांसाठी वेगळी स्मशानभूमी, आजही प्रशासन भेदभाव जातीभेद करत आहे असं आम्हाला वाटतं या ठिकाणी.
स्मशानभूमीचा विकास करताना देखील दुजाभाव केला जात असल्याचं वास्तव समोर आलं आहे.
हे यायच्या स्मशानभूमीमध्ये पहिलंच येऊ देत नसत आणि त्याचा वाद झाला. त्याचा वाद झाल्यानं त्याला तहसीलदार साहेबांना आम्हाला तिथं जागा दिलेली आहे, तर ती तिथंच आम्ही हे करता, त्या स्मशानभूमीमध्ये नेऊन जाळता. मग इथं कधी येऊ द्या किंवा येतो असं आम्ही म्हणल्या बी नाही आणि इथं येण्याचं आमचं काहीच हे नाही. तिथं आमच्या स्मशानभूमीमध्ये आतापर्यंत मुरूम टाकलेला नाही, काहीच नाही. गवत इतकाला झालेला आहे, गवत असा कचरा वाढलेला आहे.
जातीयतेचं हे विभत्स स्वरूप केवळ स्मशानभूमीतील भेदभावापुरतंच मर्यादित नाही, तर तथाकथित सवर्ण समजल्या जाणाऱ्या समूहानं गावातील मंदिराबाहेर देखील जातीयतेच्या भिंती उभ्या केल्या आहेत.
तुम्ही मंदिरात जाता? मंदिरात
मंदिरात गेले नाही, जाण्याचा काही प्रश्नही पडत नाही आम्हाला.
येऊ दिल्या जाते का?
येऊ देतात, येऊ दे ना ते बी का असं काही नाही. कुण्या कुण्या गावाला येऊ देतात आता.
मी तुमच्या गावची
हा हो, असं आहे. आमच्या गावाला काय अजून आम्ही प्रवेश केला नाही.
येऊ देत नाही.
हां,
आता कुठे राहिल्यात जातीपाती असा दावा केला जात असताना या गावांमध्ये बौद्ध समूहाला एका पंक्तीमध्ये जेवायला बसू दिलं जात नसल्याचं संतापजनक वास्तव या गावकऱ्यांनी मॅक्स महाराष्ट्रासोबत बोलताना निर्भीडपणे समोर आणलं आहे.
मी काय म्हणतो, सगळ्या गावाची पंगत एकत्रित बसल्या आहेत की वेगळी बसल्या आहेत?
नाही सर, वेगळं वेगळं राहते.
वेगवेगळं.
हो.
मग जे मराठा किंवा इतर समाजचे ते कधी बसतात?
आखरीला राहते आमचं समजा, त्याचं सोयरे धायरे गेल्याच्या नंतर.
म्हणजे तुमची पंगत बसते.
हां.
हे किती वर्षापासून चालू आहे असं?
आता हे आम्हाला कळते तसं तर आहे साहेब.
याच्यात काय बदल झाला?
बदल तर काही झालं नाही अजून.
मग मंदिरात प्रवेश आहे का? तुम्ही आता मंदिरात जाता का?
मंदिरात जाईनात आम्ही.
हां,
हां.
तर काय येऊ दिलं जातं की नाही?
हां,
मंदिरात येऊ दिलं जातं की नाही आता?
नाही.
हां,
नाही.
काय म्हणलं तसं मग जर जाण्याचा प्रयत्न केला तर?
येऊ देणार ते बिक, आम्ही जाय नाही बिक. हां. आणि आम्ही खुदच जायचं ना.
जात नाही. मग
दलित समूह ज्या ज्या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करू पाहतोय त्या त्या क्षेत्रात जातीयवाद आ वासून उभा राहतोय. या समूहातील व्यावसायिकांना देखील जातीयवादाचा मोठा फटका बसतोय.
मार्केटमध्ये आपला धंदा कसा चालेल? आधी तर खूपच स्लो चालते, कारण ते आधीच नाव पाहू पाहूच दुकानामध्ये जातात येतात आणि त्याच्यावरूनच कळते की जातीयत किती मानतात. हे हे एखादेच मित्र असेल, इतर जातीचे असो की आपल्या जातीचे असो, एखादेच समजतात की नाही बाबा दुकान ते दुकान, फक्त दुकानावर हे करतात, ध्यान देतात. पण इतर जातीचे लोक काय करतात, नाही हा फलाना आपला नाही, त्याच्या दुकानावर जाऊ नये. हे तर सगळीकडेच चालू आहे.
व्यवसायामध्ये कोणकोणत्या व्यवसायाला असा फटका बसतो?
कपड्याचे झाले, हॉटेल्स झाले, अजून तुमचे लहान म्हणजे काही छोटे मोठे स्टॉल झाले, ते काही असो.
नाही, पाणी फिल्टर तर अजिबातच चालणार नाही. फक्त तुम्हाला त्याला सप्लाय करणारे माणसं चालतील, पण मालक चालणार नाही. मेन म्हणजे असे सप्लाय करणारे तर साहजिकच बौद्धाचे अर्धे, इतर जातीचे पण चालतात, पण तुम्हाला मालक म्हणून ते तर व्यवसाय करणारे, मग त्याच्यापासून तर सहसा कोणी ऑर्डर पण घेत नाहीत आणि देत पण नाहीत, असं राहते.
या जातीयतेला शहरे देखील अपवाद राहिलेली नाहीत. माणूस कितीही मोठा झाला, कितीही श्रीमंत झाला, कोणत्याही मोठ्या पदावर गेला तरीही त्याची जात आणि त्याच्यासोबतचा जातीयवादी व्यवहार संपत नाही. हे वास्तव अधोरेखित होतंय.
ज्या बाबासाहेबांनी जातीयंताचा लढा सुरू केला होता, स्वातंत्र्यानंतर आणि बाबासाहेबाच्या नंतरही जातीयता आजही अस्तित्वात आहे. आणि नांदेडमध्ये तर जास्ती तर आपल्याला जाणवते, कारण नांदेडमध्ये तुम्ही कितीही मोठे बौद्ध समाजातले पैसेवाले असा किंवा पदानी पोस्टनी किंवा नोकरीनी मोठे असा, तुम्हाला आजही नांदेडमध्ये फ्लॅट दिला जात नाही, किरायानं घर दिलं जात नाही, किरायाने सोडा तुम्हाला विकत घेतो म्हटलं तरी तुम्हाला चांगल्या वस्तीमध्ये घरसुद्धा मिळत नाही. तर मला वाटतं की त्याच्यामुळे जातीयंताचा लढा अजून सुटलेलाच नाही.
जातीय भेदभाव संपवण्यासाठी कायद्याची निर्मिती करण्यात आली. जातीय शोषित समूहाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध कार्यक्रम आखले गेले. पण आर्थिक सुधारणा झाली तरीही सवर्ण समजला जाणारा समूह त्यांना सामाजिक स्थान द्यायला तयार नाही, हेच या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध होतंय. Dhananjay Solanke, Max Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.